आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णेतील सकल मराठा समाजाची मागणी, बीडच्या मौजे मस्साजोगीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा. केज तालुक्यातील मौजे मस्साजोगी येथील कर्तव्यदक्ष सरपंच व मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय सहभाग कार्यकर्ते संतोष देशमुख यांचा दिवसाढवळ्या अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला. हा खून करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करून व त्यांना मदत करणाऱ्या पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना तातडीने कायमचेच निलंबित करून देशमुख कुटुंबियाला न्याय द्यावा आणि घटनेची चौकशी सी I D मार्फत करावी, अशा आशयाचे निवेदन परभणी जिल्ह्यातील पूर्णेतील सकल मराठा समाजाने मुख्यमंत्री यांना तहसीलदार मार्फत पाठविलेले निवेदनात केले आहे. महाराष्ट्रातील बीड जिल्हा हा गुन्हेगारी अड्डा बनला असून झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. लोकशाहीला काळिंबा फासणारा हा प्रकार असून तेथील जिल्हा पोलीस प्रशासन हे राजकीय गुन्हेगार लोकांच्या हाताचे बाहुले बनले आहेत, असा आरोप करण्यात आलेला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या सर्व मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक न्यायालयात हजर करण्यात येऊन न्याय द्यावा. प्रत्यक्षदर्शी साक्षीदार शिवराज देशमुख यांना संरक्षण द्यावे. या प्रकरणात जिल्ह्यातील मोठ्या मोठ्या राजकीय नेत्याचा हात आहे काय, याची सी I डीने चौकशी करून कारवाई करण्यात यावी. सदरील निवेदनावर पुंडलिक जोगदंड, ज्ञानोबा कदम, संजय कदम, पवन बोबडे, गणेश बुचाले, विनायक बोकारे, रमाकांत कराळे, करण कराळे, निवृत्ती नवघरे, ज्ञानेश्वर बोकारे, कैलाश मोरे आदी बहुसंख्य नागरिकांच्या स्वाक्षर आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज माननीय तहसीलदार साहेब यांना आपण केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी जे आदर्श सरपंच, जे की मराठा क्रांती मोर्चामध्ये ज्यांचा सक्रिय सहभाग होता आणि गावाच्या संदर्भात सुद्धा मागच्या पंधरा वर्षापासून त्यांचा कार्यकाल हा आदर्श रूपानं चालू होता आणि समाजात एक चांगला माणूस म्हणून त्यांची कीर्ती त्या तालुक्यामध्ये होती. अशा माणसाचा जर समजा त्या ठिकाणी दिवसा ढोळ्या अपहरण करून खून खोले खून झाला आणि त्या खून झाल्यानंतर तब्बल तीन तास त्या ठिकाणचा जो गुन्हा नोंद करायचा होता तिथल्या प्रशासनानं गुन्हा नोंद करण्यासाठी टाळाटाळ केली. या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा संताप व्यक्त केला जातोय. प्रश्न असा आहे की एखादा सर्वसामान्य माणूस जर समजा या अधिसत्तेच्या अधीन राहून किंवा समजा विरोधात जात गेला असं जर त्याला वाटत असेल आणि ते जर समजा असा एखाद्या चांगल्या माणसाचा जर खून होत असेल तर हा सरळ सरळ लोकशाहीचा खून आहे. मग या लोकशाही राज्यामध्ये, ज्या देशामध्ये लोकशाही नांदती त्या देशामध्ये लोकशाही असताना सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याचा किंवा सत्याच्या बाजूने जर लढण्याचा अधिकार या ठिकाणी राहिला नसेल तर निश्चितच आपण कुठंतरी अधपतनाकडे चाललो.
असं म्हणलं तर वावगं होणार नाही. म्हणून त्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जी संतापाची लाट आज पसरलेली आहे त्याच अनुषंगाने आम्ही सकल मराठा समाज तालुका पूर्णेच्या वतीनं सुद्धा आज माननीय तहसीलदार साहेब यांच्यातर्फे या राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे अशी विनंती केली की ज्या कोण्या गुंडखोर प्रवृत्तीच्या माणसानं आदर्श सरपंचाची हत्या केली, दिवसाढवळ्या अपहरण करून हत्या केली, त्या माणसाला तात्काळ पकडून त्याच्यावर कठोरच्या कठोर जे समजा कारवाई करण्यात यावी आणि पुन्हा अशा पद्धतीची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती ही या समाजातून या महाराष्ट्रातून नष्ट झाली पाहिजे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेवर चालला चालणारा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला मत व्यक्त करण्याचा आणि चांगलं काम करण्याचा अधिकार आहे. हीच गोष्ट लक्षात ठेवून शासनानं सुद्धा तत्काळ अशा माणसाला अटक करून त्यांना कडकच्या कडक कार्यवाही केली पाहिजे. पुन्हा यानंतर असा एखादा माणूस पुढे येऊन चांगल्या माणसाला संपवण्याचा प्रयत्न करणार नाही, ही प्रवृत्ती नष्ट करण्याचं काम शासनाचं आहे आणि ह्या राज्याच्या गृहमंत्र्याचं, या गृहमंत्र्यांना तात्काळ याच्यावर कार्यवाही करावी अशा प्रकारची विनंती माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे केली. धन्यवाद.